Manisha Recipes अन्नपूर्णामध्ये तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत. तर पाहूया आजची आपली रेसिपी. ती छोटीशी कुंडी आहे आणि मी घरातच हा पुदिना लावला होता. ज्यावेळेस लावला त्यावेळेस मी याचा व्हिडिओही अपलोड केला होता आणि तो आता एवढ्या प्रमाणात वाढला आहे की मला असं मस्त रोज तो फ्रेश भाजीसाठी भेटतो आहे. आणि आत्ताही मी तो असा छान कट करून भाजीसाठीच घेत आहे. आज आपण करणार आहोत कोळंबीचं काळ्या मसाल्याचं कालवण. मी यापूर्वी तुम्हाला कांदा टोमॅटोचं लाल मसाल्याचं दाखवलं होतं. आज आपण काळ्या मसाल्याचं म्हणजे मसाले भाजून करणार आहोत. तर त्यासाठी मी कोळंबी घेतलेली आहे, तिला हळद आणि मीठ लावले. त्यानंतर आपण घेतला एक टोमॅटो, 2 चिरलेले कांदे, कोकम, मस्त आपला कुंडीतील ताजा पुदिना, ताजा कढीपत्ता आणि अशी फ्रेश कोथिंबीर. त्यानंतर आपण घेतला आहे आलं आणि लसूण आणि खोबरं. मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत काळ्या मसाल्याचं कोळंबीचं कालवण. त्यासाठी मी कोळंबी सोलून छान तिला मॅरिनेट करून घेतलं. यासाठी आपण हळद आणि मीठ वापरले. त्यानंतर आपण घेतलेले आहे मसाले, हा गरम मसाला, धना आणि जिरीची पावडर आणि हळद. त्यानंतर आपण घेतला आहे कांदा आणि एक टोमॅटो. त्यानंतर आपण घेतलं आहे कोकम, फ्रेश कढीपत्ता, छान पुदिना आपला हा कुंडीतला आहे. त्यानंतर अशी फ्रेश कोथिंबीर गावठी, आलं आणि लसूण आणि आपण घेतले खोबरं. तर आपण हा सगळा मसाला, तर मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मी सगळ्यात पहिल्यांदा कढई ठेवलेली लोखंडाची, त्याच्यामध्ये तेल घातले आणि त्यावर आपण मसाले भाजून घेऊया. तर आता कांदा आपण चांगला तेलामध्ये छान अगदी काळा होईपर्यंत हा भाजून घेणार आहोत. आपण घेऊया आलं. आल्याचे काप करून घेतलेत, यामध्ये आपण घातलंय लसूण आणि आता आपण याची करणार आहोत पेस्ट. इकडे आपली आलं आणि लसूणची पेस्टही करून घेतलेली आहे.
वाव!
अशा प्रकारे आपला आता कांदा मस्त लाल होत चाललाय. यावर आपण घालूया कापलेलं खोबरं. तर तेही आपण छान याच्यावर परतून घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत 4-5 लाल मिरच्या. तर हे सर्व आता चांगलं परतून घेऊया. एकदम दालचिनीची काडे टाकल्यात मी त्या 2 दालचिनीच्या.
हा मसाला आपला छान भाजून झालाय, तर गॅस बंद करायचा आहे आणि हा बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला छान. याच्यामध्ये अगदी थोड्याशा प्रमाणात मी भाजलेले जे चणे असतात, जे बाजारातून आपण फुटाणे बोलतात कोण, ते आणलेले आहेत, ते साल काढून मी थोडेसे वापरलेत. याने आपल्या भाजीला छान दाटसरपणा येतो आणि कालवणही फार टेस्टी लागतं. जसं आपण चिकनची ग्रेव्ही तयार करतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या कोळंबीची ग्रेव्ही तयार करायची. आपण कढईतून मसाला काढून घेतलाय. आता यामध्ये आपण सर्व मसाला छान भाजून घेतलाय. आता त्यावर आपण कोथिंबीरीचे जे मागचे देठ आहे ते घालून घेतोय, फ्रेश ताजा पुदिना घालून घेतोय आणि कढीपत्ता. तर आता आपल्याला याचं चांगलं बारीक वाटण करायचं आहे. तर मी आता याचं छान बारीक वाटण करून घेते. आता मसाल्याचं छान बारीक वाटण आपण करून घेतलंय. आता आपण करूया फोडणी. फोडणी करण्यासाठी भांडं गरम करायला ठेवूया गॅसवरती. तर आता आपण फोडणी करणार आहे आणि मी जाडसर असा टोमॅटो वाटून घेतलाय. आता आपण सगळ्यात पहिले तर आपण मस्त लंगडी ठेवलेली आहे ही आणि याच्यामध्ये तेल घालून घेतलंय. आता आपल्याला सगळ्यात पहिले याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मी असं थोडंसं आबडधोबड वाटून घेतलंय. तर आता आपण फोडणी करणार आहे आणि मी जाडसर असा टोमॅटो वाटून घेतलाय. आता आपण सगळ्यात पहिला हा टोमॅटो परतून घेऊया. तर यामध्ये मी आता थोडंसं जिरं घातलंय आणि टोमॅटो घालून घेतलाय. तर आता आपण याला चांगलं छान परतून घेऊया. फोडणीसाठी थोडंसं खोबरं आणि लसूणचंही वाटण घालायचं आहे आपल्याला. तर हे मी ऑलरेडी आधीच करून ठेवलेलं आहे. यावर घालूया आलं आणि लसूणची ही पेस्ट केलेली आहे, ही थोडीशी जाडसर करून घ्यायची आणि छान टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायची. तर आता आपलं छान हे टोमॅटो, लसूण आणि आलं असं परतून झाले. आता यावर आपल्याला घालायचं आहे लसूण आणि खोबऱ्याचं जे वाटण केलंय ते घालून घ्यायचं आहे. आपण काळ्या मसाल्यात वाटणातही खोबरं घातलेलं आहे आणि फोडणीला लसूण आलं घातले, त्यामुळे ते आपल्याला 1 ते 2 चमचे घालायचे. आणि छान परतून झालं की आता यावर आपल्याला घालायचे मसाले. तर मी तुम्हाला मसाले आधीच दाखवलेत. आपण हळद, परत धना पावडर आणि घरचा जो गरम मसाला आहे तो घेतला आहे मी. आता तो घालून घेऊया यामध्ये आपण आणि तो छान परतून घेऊया.
आता यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया. आता याला मस्त तेल सुटले, यावर आपण मसाला घालून घेऊया आणि आता आपल्याला तो चांगला परतून घ्यायचा आहे हाही मसाला. तर आता मी सगळा मसाला घातला याच्यामध्ये. आता हे परतून घेऊया. हे मिश्रण आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही, कारण हा मसाला आपल्याला चांगला भाजून द्यायचा आहे. आणि आता आपण यावर चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपण यापूर्वी कोळंबीलाही मीठ घातलेलं आहे, तर त्यानुसार आता आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि ते चांगलं मिक्स करून घेऊया. तर छान मिक्स केले. हा मसाला भाजायला थोडासा वेळ जाईल. एकदम चांगला आपल्याला याचं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचा आहे तो. आणि मग याच्यावर जी आपण कोळंबी फ्राय केलेली आहे एका दुसऱ्या कढईवर ती घालून घ्यायची आणि मग वरून घालायचं थोडंसं कोमट केलेलं पाणी. तर असं खाली लागून नाही द्यायचं, व्यवस्थित आपल्याला ते परतवायचं आहे. जितकं छान फोडणी होते तेवढं कालवण आपलं मस्त होतंय. खरं तर कालवण करताना मावशीची खूप आठवण येते. माझ्या मावशीच्या हातची कोळंबीचं कालवण खूप अप्रतिम असतं आणि मी गेल्यावरती नेहमी करते. आत्ताच 8 दिवसापूर्वी ती येऊन गेली आणि माझ्यासाठी डब्बा भरून तिने कोळंबीचं कालवण आणलं होतं. तर मुलींना परत खाऊ वाटलं म्हणून मग परत आता काळ्या मसाल्याचं मी हे कालवण केले तिच्या पद्धतीचं. नाहीतर मग माझं लाल तरीचं कालवण असतं, तर आज मी काळ्या मसाल्याचं केले. आपलं कालवणाला मस्त ह्या मसाल्याला तेल सुटले छान आणि बघा तुम्ही कलरही चेंज झालाय. खूप मस्त आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आणि आता यावर आपल्याला घालायचं आहे जी आपण कोळंबी फ्राय करून घेतली होती या कढईमध्ये ती मी ओतून घेते. आणि आता आपण मिक्स करून घेणार आहोत आणि यावर आता पाणी घालणार आहोत. घालणार आहे. ही कोळंबीची कढई होती, त्याच कढईमध्ये हे मसाल्याचं पाणी घालून घेते आणि थोडंसं आपण कोळंबीला टाकण्यापूर्वी थोडंसं कोमट करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी मिक्सरचं भांडं धुवून आणि या कढईत कोळंबी परतवलेली होती, तर त्या कढईमध्ये मला जेवढं पाणी हवं आहे तेवढं मी घालून घेतले. आणि आता हे छान कोमट झालं की आपण भाजीमध्ये ओतून घेऊया. कोळंबी मस्त याच्यामध्ये आता मसाल्यामध्ये अशी छान परतली गेली आहे. खूपच अप्रतिम कलर आलाय भाजीचा. तर आता पाणी इकडे गरम झाले ते ओतून घेते मी.
म्हणजे काय होतं, आपल्या या मसाल्याची टेस्ट आहे ती कमी होत नाही. म्हणून थोडंसं पाणी कधी पण कोमट करून टाकलं तर भाजी अप्रतिम होते. आणि मी कोळंबीला आधी मीठ घातलेलं होतं आणि नंतर आपण थोडंसं कांदा टोमॅटो परतवला त्यावेळेसही अगदी थोडंसं घालून घेतले, ते लक्षात ठेवा. म्हणजे दोन दोन वेळा मीठ टाकून भाजी खारट होईल तर काळजी घ्या. म्हणजे लक्षात ठेवा की आपण कोळंबीला मॅरिनेट करताना मीठ लावलं होतं, तर त्यानुसारच तुम्ही थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आत्ता याच्यावर घालायची आपल्याला कोथिंबीर आणि या प्रोसेसला आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये कोकम. सगळ्यात लास्ट कोकम घातलं आहे मी. आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. मग आपलं हे कोळंबीचं रस्स्याचं कालवण रेडी झालेलं आहे. खूप टेस्टी लागते हे कालवण. नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा आणि करायलाही सोपं आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. आणि करून झाल्यावर मैत्रिणींना नक्की कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. तर मैत्रिणींनो, आपलं कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि यापुढेही असेच नवनवीन व्हिडिओ माझे पाहत राहा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.